नमस्कार मित्रमंडळी, राम राम, शुभ सकाळ. अरे कशात माझे मित्रमंडळी, भावांनो, आज आपण आपल्या टॉपिकला सुरुवात करण्या अगोदर मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं भावांनो. बोलूया का नको? मला आपण प्रश्न विचारायचा आहे बरं का, माझ्या मनातले प्रश्न भिनला आहे. का रे भावांनो, तुमच्या मनामध्ये कसकसले विचार येतात नकारात्मकमध्ये? सांगा बरं. मी सांगू का? तुम्हाला कोणाला तरी मारा असं वाटत असेल, एखाद्या व्यक्तीचं ऐकून दुसऱ्या व्यक्तीचं नुकसान कसं करायचं हे तुम्हाला ते व्यक्ती सांगत असेल आणि तुम्ही त्याची जे क्रिया आहे ती क्रिया तुम्ही करून पाहतात. <laughs> म्हणजे काय, याला काय म्हणतात, तुमच्या अंगामध्ये तुम्ही नकारात्मक भूमिका त्याच्या मार्गदर्शनाखाली साकारत आहात. ह्याच विषयावरती आज मी बोलणार आहोत की लोकांच्या मनातले नकारात्मक विचार आणि त्याचा विषय कशामुळे होतात हे आज आपण जाणून घेऊया आणि त्याचे कारण. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व्हिडिओला. तर सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. आज नकारात्मक विचार येण्याचे मागचे जे कारण आहेत ते आपण जाणून घेणार आहोत भावांनो, आणि ते कशामुळे येतात तर सुरुवात करणार आहोत आपल्या व्हिडिओला. मी दिलीप मिसाळ स्वागत करत आहे दिलीप मिसाळ रेलगावकर या यूट्यूब चॅनलवरती. भावांनो, बऱ्याचशा लोकांमध्ये बदल्याचे भावना असते, म्हणजे बदल्याची आग असते. ते कशामुळे असते? तुमच्या नकारात्मक भूमिकामुळे. आणि ती नकारात्मक भूमिका आपल्याला कुठल्या थरावर घेऊन जाईल याचा तुम्ही विचार करा. आता तुम्हाला एक त्याचे मुद्दे सांगतो. आता मी सांगितलं की अरे हा करण मुलगा बरोबर नाही आहे, करण लोकांची व्यवस्थित सेवा करतो, लोकांची समाजसेवा सेवा करू राहिला तो, पण त्याची समाजसेवा माझ्या डोळ्यामध्ये खटकू राहिली.
आणि त्याच्यासोबत जे राहणारे मित्र आहे त्यांना कसं करणविषयी भडकून द्यायचं हे मला चांगलंच ठाऊक आहे. मी काय करत आहे, त्यांच्या अंगी नकारात्मक विचार भरून देण्याचा प्रयत्न करतोय. कशामुळं की तो समाजसेवा करू राहिला ना आणि लोक त्याचंच जास्त नाव घेऊ राहिले, ही त्याची समाजसेवा मला खटकू राहिली. आता दुसरी गोष्ट, एखादा मित्र एका मैत्रिणीवर खूप प्रेम करू राहिला आणि खूप प्रेम करतोय तिच्यावर, मग त्यांची मित्रता कशी तोडायची हे मी नकारात्मक विचार तिच्या मनात कसे घडून द्यायचे हे मला चांगलंच ठाऊक आहे. मग मी त्याच्याविषयी काय सांगणार की हा व्यक्ती बिअर बारमध्ये जातो आणि खूप त्याला व्यसन आहे. त्याला एक पहिली मैत्रीण होती, त्यांना 4-5 मुलींना धोका दिला. हा दुसरा फंडा आहे. काय झालं, त्या मुलीच्या मनामध्ये मी नकारात्मक विचार भरून दिले. तिसरी गोष्ट आहे, एखादा समजा साहेब आला आणि त्या व्यक्तीला समजा काही लॉटरी लागली, तर मी त्या साहेबांना काय सांगून देईल की अहो साहेब, या व्यक्तीवर पहिलंच कर्ज होतं आणि यांनी लोकांकडून खूप सारे पैसे लुबाडले लॉटरीच्या नावाखाली. काय झालं, लोकांच्या मनामध्ये मी त्या साहेबांच्या मनामध्ये नकारात्मक विचार म्या त्यांच्या मनात भरून दिले. आणि चौथा जो मुद्दा आहे काय <laughs> तुम्हाला समजलंच असेल. आता मी कोणी XYZ, एखाद्या घरामध्ये बाया बायांचं चांगलं जमत असेल, बाया बाया एका घरामध्ये बहिणीसारखे राहत असेल, तर तिसरीच मावशी काय करेल, अगं बाई तू तिच्याबरोबर राहती, तू तिच्या पुढं पुढं करती, अगं तिला लेकरं झालं तर मग ती काय करेल, तिच्या लेकरांचं देखभाल तुलाच करावं लागेल. काय केलं त्या मावशीनं? तिच्या मनामध्ये निगेटिव्ह विचार भरून दिले, म्हणजे एक नकारात्मक विचार तिच्या मनात अंगीकृत करून दिले. हे झाले चार कारणं. आता भावांनो, ह्या चार कारणामुळे तुम्ही एकमेकांना जरा त्रास देत राहिले तर कसं व्हायचं याचा तुम्ही विचार करा ना. आता बरेचसे लोक बऱ्याच ठिकाणी एखाद्याचं भांडणं लावण्याचं काम यांच्या मनामध्ये असतेच. तर आपण तसं विचार करायचा नाही भावांनो. नकारात्मक विचार यायला एक सेकंदसुद्धा लागत नाही भावांनो. आणि सकारात्मक जे विचार आणायचे असेल तर त्याच्यासाठी वेळ खूप असतो. आणि सकारात्मक विचार आणायचा असेल तर एखाद्या गुरुजींचं मार्गदर्शन घ्यायचं आहे तुम्हाला. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओ शेअर करा भावांनो. Bye bye.